हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेमध्ये असाल. आज आहे डिलिव्हरीनंतरचा माझा अकरावा दिवस. ॲक्च्युली गेले दोन दिवस म्हणजे शनिवार रविवार हा अतिशय बिझी गेला. नवीन व्हिडिओ शूट करणं किंवा एडिट करणं जमलं नाही, कारण बाळाला पाहायला कोणी ना कोणी सत सतत येत होता आणि दिवस त्यांच्यामध्येच गेला. इथे मी काही फ्रूट्स आणले होते जे मी व्यवस्थित करून ठेवले आणि काही फ्रूट्स खाल्लेसुद्धा. मला ॲक्च्युली आता फ्रूट्स खाणं हे खूप जास्त आवडतं आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा मी भरपूर असे फ्रूट्स खाल्ले होते. तुमच्या बऱ्याचशा मला कमेंट्स येतात की तुमची आत्ताच डिलिव्हरी झालेली आहे तरी तुम्ही बनाना खाता किंवा बाकीच्या सगळे गोष्टी खाता, फ्रूट्स खाता किंवा एवढं सगळं बोलता, घरामधलं काम करता, तर हे कसं शक्य होतं आहे? तर हे नक्कीच शक्य आहे आणि तुम्हीसुद्धा हे जरूर करू शकता. कधीही डॉक्टर तुम्हाला फक्त झोपून राहा असं सांगत नाहीत, ते सांगतात की तुम्ही आराम करा. आराम करण्याचा अर्थ असा असतो की एक्झर्ट न होता, न थकता, खूप जास्त न दमता तुम्हाला बॅक टू रुटीन जाणं गरजेचं असतं. डिलिव्हरीनंतर तुमचं जे शरीर आहे हे अगोदर प्री प्रेग्नन्सी स्टेजला जाण्यासाठी रेडी होतं आणि त्यासाठी त्याला मदत करण्यासाठी तुम्हाला जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर ॲक्टिव्ह राहणंसुद्धा गरजेचं असतं. जर तुम्ही सतत झोपून राहिला तर जे पोस्टपार्टम डिप्रेशन आहे किंवा तुमची रिकव्हरी आहे ही स्लो होते आणि अशा वेळी तुमची मानसिकतासुद्धा थोडीशी चेंज होते आणि जेव्हा तुम्हाला ॲक्च्युअल घरातली कामं करायची असतात तर त्यावेळी पाठदुखी, कंबरदुखी या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि म्हणून तुम्हाला खूप जास्त एक्झर्ट न होता बॅक टू रुटीन जाणं हे गरजेचं आहे. काही भाज्या आणल्या होत्या त्याही ठेवल्या. माझ्याकडे ना या पद्धतीचा बेबीसाठीचा कॉट आहे की जो मला एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये हलवता येत नाही आणि म्हणून मी बाळाला या पद्धतीने कार सीटमध्ये, पुश चेअरमध्ये ठेवते जेव्हा अद्वैत आणि अद्वैतचे पप्पा घरामध्ये नसतात त्यावेळी, ज्यामुळे मला माझं कामही छान करता येतं, त्याच्याकडेही लक्ष राहतं आणि तोही अगदी छान व्यवस्थित यामध्ये बसतो. आता आ दोन दिवसापासून ना छान असा पाऊस पडतो आहे, त्यामुळे चार पाच वाजता मस्त चटपटीत काहीतरी खाण्याची इच्छा होते. आज अद्वैतला वडापाव खायचा होता आणि इथे इंडियासारखं नाही आहे की बाहेरून जाऊन वडापाव घेऊन या आणि पटकन खा. ज्या काही गोष्टी आहेत त्या घरामध्येच बनवाव्या लागतात आणि म्हणून मी इथे वडापाव बनवले होते. आता पाव तर नव्हते पण ब्रेडसोबत मी हा हा वडा जो आहे हा अद्वैतला दिला. आम्हीसुद्धा चहाबरोबर एन्जॉय केला. आता अद्वैतला ना कधी कधी मध्येच हुकी येते की चपाती बनवायची आणि तो चपाती खूप छान बनवतो आणि आत्ताच नाही, गेल्या तीन वर्षापासून, म्हणजे तो जेव्हा तीन वर्षाचा होता तर तेव्हापासून तो छान चपाती बनवतो. त्याचे व्हिडिओसुद्धा त्याच्या चॅनलवरती आहेत, तुम्ही ते पाहू शकता. मी एक छोटासा व्हिडिओसुद्धा इथे मी लावते आहे आणि तो खूप छान गोल गरगरीत अगदी टम्म फुगणारी अशी जी चपाती आहे ते बनवतो. इथे छोट्या फ्रेममध्ये तुम्हाला दिसत असेल की अद्वैत तीन वर्षाचाच होता, तीन वर्ष अजून पूर्णही झाली नव्हते तेव्हा तो हा चपाती बनवत आहे आणि इथे सुद्धा अगदी त्या त्याची जी चपाती आहे ही गोल झालेली आहे. हा व्हिडिओ त्याच्या व्हिडिओ त्याच्या चॅनलवरती सुद्धा आहे, तुम्ही तिथेही बघू शकता, चार वर्षापूर्वी मी दिलेला. आणि ही जी चपाती आहे ना ही चपाती त्याला स्वतःलाच खायची असते. तुम्ही ते पाहू शकता छान अशी दोन लेअरची ही चपाती सुद्धा झालेली आहे. आज जेवणामध्ये बनवली होती मसाला भेंडी, थोडासा शिरा, चपाती, वरण आणि भात. आणि आज या सगळ्या गोष्टी मी स्वतःच बनवलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने आजचा डिनर होता. तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला जरूर विचारत जा, मी अशाच छोट्या व्हिडिओमधून त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. Thank you.